काय हे रे पुस्तक काय कशाचं आहे? काय दिसतं तुम्हाला? काय चित्र दिसतंय?
बॉल.
बॉल दिसला तुला? तुला काय दिसलं रे?
पेन्सिल.
पेन्सिल दिसली. तुला काय दिसलं शिवम?
बॉल.
बॉल आहे.
हा.
काय असेल पुढे? काय असेल?
पोरगा.
हा, पोरगा आहे.
पोरगा.
हा, हिला पोरगा पण दिसला. तू काय विचार करतोय बरं पोरगा?
त्यांचे नंतर ते बनवतो.
हा,
त्यांचे नंतर ते बनवतो.
पेन्सिल आणि ते बनवतो. मग पुढच्या पानावर काय असेल बरं आता?
हं?
काय असेल पुढच्या पानावर? तू सांग बरं, काय असेल पुढच्या पानावर? बघायचं का तुम्हाला?
हो.
गोष्टीचं नाव आहे.
नाव.
हम्म, आता पुढच्या पानावर काय असेल बरं मग? बघायचं पटकन.
माणसाला घरी.
हा,
पोरगाला घरी.
पोरगा घरी आला. काय करून आला असेल घरी?
काहीतरी बनवायचं त्याला.
काहीतरी बनवायचंय का त्याला? हम्म, पुढच्या पानावर बघायचं काय आता? काय असेल बरं पुढच्या पानावर? शिवम, मांडी घाल, इकडे बस. पुढच्या पानावर काय असेल? काय असेल पुन्हा पुढच्या पानावर? आपण बघू पुढच्या पानावर काय.
गाल परत.
काय करतोय तो बघा बरं पटकन.
दाल का पेटीतून काहीतरी काढतो.
हा
पेटीतून काहीतरी काढ.
हा, पेटीतून काहीतरी काढतो का? काय काढत असेल पेटीतून तो?
त्याला काहीतरी काहीतरी काढायचंय.
काहीतरी काढायचंय का? बघू पुढच्या पानावर काय काढतो बघू आपण. आहे का बघू. काय हे?
पेटी उभा राहिला ये.
हा,
पेटी उभा राहिला.
पेटीवर उभा राहिला का? पेटीवर उभा राहून काय करतोय तो? काय करतोय पेटीवर उभं राहून? काय करतोय शिवाने पेटीवर उभं राहून तो? हा,
त्याला काहीतरी त्याच्यात पाहिजे.
पाहायचंय. पुढच्या पानावर काही बघू आपण. हा, काय करतोय आता? काय करतोय बघा बरं पटकन.
चांगला खाल चालला.
पलंगाखाली चाललाय का?
हा.
कशाला चालला असेल तो पलंगाखाली? पटकन सांगा, कशाला चाललाय तो पलंगाखाली? लपून बसायला चालला का? बरं, पुढे पाहू हा काय करतोय. काय केलंय आता त्यांनी?
पोरगा बघतात काय पेटीतून काहीतरी काढित.
हा,
पेटीतून काहीतरी काढित.
पेटीतून काय काढलं असेल त्यांनी?
कपडे.
कपडे काढले का?
हं.
हा, पुढच्या पानावर काय असेल बरं आता? शिवानी, तुझं लक्ष कुठे आहे? बघा इकडं. आता काय करतोय बघा बरं, सांग बरं शिवानी काय करतोय तो?
पायरी.
जागेवर ज्याला विचारलं त्याने सांगायचं.
पायरी न चाललाय वर.
काय ग,
पायरी चालला वर.
पायरी का ती?
हं.
खेळ शेळी.
हम्म हा का? आता आपण गोष्ट वाचून दाखवते. काय गोष्ट? गोष्टीचं नाव काय आहे? माझी बॅट हरवली माझी बॅट सापडली. काय गोष्टीचं नाव?
माझी बॅट माझी बॅट सापडली.
खाली वाच रे. हे बघा काय आहे? माझी बॅट हरवली आणि माझी बॅट सापडली.
माझी बॅट हरवली. माझी बॅट सापडली.
समजलं? आता आपण गोष्ट वाचू. ही गोष्ट कोणी लिहिली माहिती तुम्हाला? ते लेखकांचं नाव आहे ना मीरा तेंडुलकर.
तेंडुलकर.
हा, आणि चित्र कोणी काढलं माहिती का तुम्हाला? हे त्या चित्र काढलं ना त्यांचं नाव ऋतुजा घाटे.
तिथं राहते.
आता मी तुम्हाला गोष्ट वाचून दाखवते आणि तुम्ही गोष्ट ऐकायची आहे. गोष्टीचं नाव काय? माझी बॅट हरवली कुठेच नाही सापडली.
तिथेच नाही सापडली.
काय शोधत होता तो? बॅट शोधत होता ना. तो काय म्हणतो? माझी बॅट हरवली कुठेच नाही सापडली.
तिथेच नाही सापडली.
दारामागे पाहिली पण बॅट नाही सापडली. कुठं पाहिली त्यांनी? दारामध्ये पण पाहिली पण बॅट नाही सापडली.
बॅट नाही सापडली.
फळीवर पण शोधली तरी नाही सापडली. बघा, फळीवर पण शोधली त्यांनी पण तरी पण नाही सापडली.
तरी नाही सापडली.
पलंगाखाली शोधली तिथेही नाही सापडली. पलंगाखाली तो लपायला नव्हता गेला, काय करायला गेला होता?
बॅट सापडली.
बॅट शोधायला गेला होता ना. हा, आता पुढे बघू. हा. पेटीच्या आत धुंडाळली पण त्यात सुद्धा नाही सापडली. पेटीत सुद्धा पाहिली त्याने पण त्याला सापडली का बॅट?
नाही.
नाही सापडली. माळ्यावर पण हुडकली, अहं, नाही सापडली. वरती माळा होता, त्या माळ्यावर पण बघायला गेला. शिडी होती, पायऱ्या नव्हत्या त्या, शिडीवर तो वरती चढत चढत गेला आणि तिथं पण बघितली पण तिथं पण त्याला सापडली का बॅट?
नाही.
नाही सापडली. इथे शोधली तिथे शोधली पण कुठेच नाही सापडली. इथे शोधली तिथे शोधली पण कुठेच नाही सापडली.
कुठेच नाही सापडली.
कुठेच नाही सापडली त्याला.
कुठेच नाही सापडली त्याला.
समजले का?
हा.
टाळ्या वाजवा.